सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आपल्या विजयाची हॅट्रिक मारली आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांना पंचवीस हजार तीनशे बत्तीस मतांनी मात देऊन विजय प्राप्त केला. खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार आकाश फुंडकर यांना एक लाख आठ हजार तर काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा यांना त्र्याऐंशी हजार सातशे चौदा मते मिळाली, तर वंचितचे देवराव हिवराळे यांना सव्वीस हजार तीनशे शेहेचाळीस मते मिळाली. भाजपचे आकाश फुंडकर हे पंचवीस हजार दोनशे बत्तीस मतांची लीड घेऊन विजयी झाले आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.